Sanej Ayurvedic food supplement and medicine. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर केलेल्या वक्तव्यावर शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी संताप व्यक्त केला. राहुल गांधी यांची जीप छाटून आणून देणाऱ्यास 11 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. त्याला प्रत्युत्तर देताना विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी संजय गायकवाड गुन्ह्याची नोंद करा, कारवाई करा अशी मागणी केली असून अवकाती बाहेर संजय गायकवाड बोलत आहे. राहुल गांधी यांचं नाव घेण्याची तुझी औकात नाही, तू कुठे आणि तुझा पक्ष कुठे? येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत तुमचा माज आणि मस्ती उतरेल.
राहुल गांधींची जीप छाटण्यासाठी 11 लाखाचा बक्षीस देणारा, बक्षिसाची घोषणा करणारा संजय गायकवाड नावाचा पिसाट माणूस आपल्या अवकातीबाहेर बाहेर बोलतोय. खरं तर खोके घेऊन शिंदेनी पोचलेल्या एखाद्या पाळीव प्राण्याप्रमाणे याची बकबक नेहमी महाराष्ट्राने पाहिली आहे. नेहमी यांनी दिलेले स्टेटमेंट, यांनी दिलेले नोंद मत हे सातत्यानं वादग्रस्त राहिले. पण अशा पुसट आणि पागल आणि पोचलेल्या पाळीव प्राण्याला उत्तर देण्याची मला आवश्यकता वाटत नाही. अरे, तू राहुल गांधीची जीभ छाटण्याची काय गोष्ट करतोस? तुझीच तुझ्या पक्षाची अवस्था, तू कुठे आहेस हे तू ओळखलं पाहिजेस. आणि राहुल गांधींच्या नाव घेण्याची तुझी अवकात नसताना तू जे स्टेटमेंट करतोस हे सूर्याकडे पाहून थुंकण्याचा प्रकार आहे. ती थुंकी तुझ्या तोंडावर पडेल आणि तुझं तोंड काळवटलेला महाराष्ट्र पाहिल. येणाऱ्या विधानसभामध्ये तुमची जी काही मस्ती आहे सत्तेची आणि जी भाषा आहे, जी पैशातून भ्रष्टाचार करून प्रचंड महाराष्ट्राला विकून या शिंदे सेनेने जो पैसा गोळा केलेला आहे आणि त्यातून असे बेताल वक्तव्य जे करतायत, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील जनता तुम्हाला गाळल्याशिवाय राहणार नाही. तो दिवस फार काही दूर नाही, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि असे बकबक करणं, बेताल वक्तव्य करणं बंद केलं पाहिजे. तुम्ही तुमच्या अवकातीत बोललं पाहिजेत. आणि यावर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एका राजकीय पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या विरुद्ध अशा प्रकारचं स्टेटमेंट देणाऱ्यांविरुद्ध गृह खातं, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे काय कारवाई करतात याकडे आमचं लक्ष लागलं आहे. यावर त्वरित यांच्यावर गुन्हे नोंदवा आणि यांना अटक करा आणि कारवाई करा. अन्यथा एकेकाला आम्हालाही धडा शिकवावा लागेल. तो धडा शिकवण्यासाठी दिवस दूर नाही, हेही तुम्ही लक्षात ठेवा.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.